समाजकार्यात अग्रणी गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांचा वाढदिवस श्रवणवाणी दिव्यांग मुलांसोबत साजरा. समाजभावनेचे अनोखे उदाहरण. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्षा, समाजसेविकांचा आदर्श ठरलेल्या गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांचा वाढदिवस यंदा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. समाजासाठी झटणाऱ्या राखीताईने वाढदिवस जल्लोषात साजरा करण्याऐवजी श्रवणवाणी दिव्यांग मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलविण्याचा निर्णय घेतला. मखमलाबाद येथील सह्याद्री शिक्षण प्रसारक व समाज विकास मंडळ संचलित अमर बन्सीलाल छाजेड जागृती श्रवण विकास विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या श्रवणवाणी दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष जेवण व चॉकलेट वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शाळेतील मुलांचे हसरे चेहरे पाहून ताईंना मिळालेला आनंद डोळ्यांतून व्यक्त होत होता. या प्रसंगी भावनिक होत डॉक्टर राखीताई मोरे म्हणाल्या, आज मला परिपूर्ण आई असल्याची जाणीव झाली. मुलांच्या डोळ्यातील समाधान आणि त्यांच्या प्रेमळ हसण्यात खरी देवाची पूजा आहे. समाजासाठी काम करताना मिळणारा हा सन्मान अनमोल आहे. गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांनी आपल्या समाजकार्यातील वाटचालीचा आढावा घेताना सांगितले की सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टने दीड वर्षाच्या अल्पावधीतही समाजाच्या विविध स्तरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र हा प्रवास त्यांच्या दहा वर्षांपेक्षा अधिक काळ चाललेल्या एन जी ओ कार्यातून सुरू झाला. समाजातील उपेक्षित घटक, वंचित, दिव्यांग, महिला वर्ग, गरजू कुटुंबे, ज्येष्ठ नागरिक यांना उभारी देण्यासाठी त्यांनी अनेक उपक्रम राबवले आहेत. समाजातील प्रत्येक घटकाच्या सुखदुःखात सहभागी होणारी आणि समाजातील समस्या ओळखून त्यावर उपाय शोधण्यासाठी धडपड करणारी ही समाजसेविका आपल्या जनसंपर्क कौशल्यासाठी ओळखली जाते. माझ्या प्रत्येक कार्यामागे सप्तशृंगी देवीचे आशीर्वाद आणि माझ्यावरच्या लोकांच्या विश्वासाची ताकद आहे, असेही राखीताईंनी यावेळी सांगितले. समाजातील प्रत्येक कार्याला आपलेसे करणाऱ्या या समाजसेविकेचा वाढदिवस यंदा खऱ्या अर्थाने समाजाभिमुख आणि प्रेरणादायी ठरला. यावेळी शाळेतील शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, ट्रस्टचे सदस्य आणि स्थानिक नागरिकांनीही ताईंना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देत त्यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. समाजसेवेचा खरा आनंद हा इतरांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यात असतो, याचे जिवंत उदाहरण म्हणजे गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे. सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष श्री पवनदादा नारायण ताडगे यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य नेहमीच लाभत असल्याने वाढदिवसाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या कार्यामुळे ट्रस्टची प्रगती अधिक प्रभावीपणे होत असून समाजकार्यात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले असल्याचे गुरुवर्य डॉक्टर राखीताईंनी सांगितले. यावेळी त्यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
जय अंबे, जय श्री महाकाल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आज लवकरच बाप्पांचं आगमन होत आहे आणि याच प्रवाहात माझा अभिष्टचिंतन सोहळा अस- असतो. मी यासाठी खूप अ, माझ्या आदिशक्तींचे, महाकाल बाबांचे ऋणी आणि आनंदी आहे. आज मी सह्याद्री शिक्षण संस्थेत येऊन जे काही माझे सगळे मी बाळ म्हणेल, खरं सांगायला गेलं तर मला आज परिपूर्ण आई होण्याचा आनंद आणि प्रेमाचा सन्मान मिळालेला आहे. मी आज परिपूर्णतेने आई झालेली आहे, कारण इथे जे कार्य आहे मूकबधीर बालकांसाठी ते अप्रतिम आहे. मी स्वतः इथे येऊन सगळं कार्य बघितलं आहे. बालकांना त्यांच्या जे काही व्यंगत्व असेल त्याच्यावरती शिक्षण देऊन सक्षम केलेले आहे. त्यानंतर त्यांचे जी पण जीवनशैली असेल ती अतिशय सुंदर आहे. त्याच्यामध्ये त्यांचं बोलणं, त्यांची कलाकृती, त्यांच्यातील कलाकौशल्य जोपासले गेलेले आहे. माझा जो एक सत्कार करण्यात आला त्यात एक सुंदरशी माळ गोपलेली होती, खाली सुंदर गणपती बनवलेले आहे, सुंदरशा फुलदाण्या आहे. असं त्यां त्यांनी केलेलं हे कलाकौशल्य. पण हे घडवण्यासाठी शिक्षण प्रसारक मंडळ व टीम हे अतिशय अतोनात कार्य करता. मी त्यांचे देखील खूप आनंद आणि आभार व्यतिरिक्त करते की आज हे कार्याला कोणी लगेच पुढे येत नाही, पण आर्थिक ही गोष्ट बाजूला ठेवून ते स्व इच्छेने त्यांची सेवा देतात, याला माझा त्यांना नमस्कार. हे त्यांचं शिक्षण संस्थेचं कार्य आहे.
ताई, काय सांगाल, सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना कशी झाली आणि यामागील प्रमुख उद्देश काय आहे?
जय अंबे, जय श्री महाकाल. सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना आज अ, दीड वर्ष माझं पूर्ण झालेलं आहे. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी माझं दोन हजार तेवीस रोजी माझं हे रजिस्ट्रेशन आहे. मा मी स्वतः गेली दहा वर्षापासून माझ्या समुदायासाठी एका एन जी ओमध्ये, community based organisation N G ओमध्ये काम करत असताना मला ही संकल्पना माझ्या मनात आली होती, परंतु भरपूर खाचखळगे होते. अ, तसं परिवार असेल किंवा सामाजिक जीवन जगत असताना मला लागणारा आर्थिक खर्च असेल, असं सगळ्या गोष्टी होत्या. पण मी अ, माझ्या आईसाहेबांच्या जगदंबेच्या कृपेने सक्षम उभी राहिली आणि आज मी इथपर्यंत पोहोचली. याचा उद्देश एकच आहे, मला माझा मी आजही मला माझ्याकडे तीन प्रोजेक्ट्स चालू आहेत. सामाजिक कार्य हे माझे ध्येय आहे. त्याच्यामध्ये आज मी जिथे पोहोचली आहे ती सत्यता आहे की मी आज या बालकांसाठी एक वेळेचं जेवण देऊ शकते असं सक्षमतेने मला उभं केलं आहे आणि मी मला देणाऱ्यातून बनवलं. याविषयी मी माझ्या सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टचा उद्देश व्यतिरिक्त करते आणि अजून खूप कार्य करायचं आहे. येत आहेत पुढे काही ऑपॉर्च्युनिटी म्हणता येईल का एक नवीन विषय म्हणता येईल, त्याच्यासाठी मी सक्षमतेने उभी राहते आहे.
समाजातील तरुण पिढीला समाजसेवेत सामील करण्यासाठी आपण काय संदेश द्याल?
समाजसेवेत सामील करून घेण्यासाठी एकच संदेश देईल की आपल्या डोक्यावर मोठ्या व्यक्तीचा हात आणि खिशामध्ये पैसा यापेक्षा आपण स्वतः आत्ता काय करतो आहोत वर्तमानात राहून, ते आपण दिवसाचे शंभर रुपये का कमवणे असे ना, त्यातून आपल्या घराचा उदरनिर्वाह कसा होईल हे सर्व युवा पिढीने बघणं गरजेचं आहे. बाहेर जी आहे आपण सगळ्या गोष्टी बघतो आहे, ही सर्व मोहमाया आहे. आपली आई धुणं भांडे करून आपलं घर चालवत असेल तर तिला आपण हातभार लावला पाहिजे, असं मी युवा पिढीला आव्हान करते. आणि त्या आईचा, त्या मातेचा, त्या वडिलांचा, त्या बापाचा त्यांनी याच्याने आदर करून त्यांची सेवा करावी, त्यांना हातभार लावावा, आपलं घर पुढे न्यावं, एवढं मी नक्की सांगू इच्छिते. दुसऱ्या कारणांमध्ये बिझी होण्यापेक्षा किंवा व्यस्त होण्यापेक्षा त्यांनी आपलं स्वकार्याने स्वतःच्या पायावर उभं राहावं.
काही एखादा अविस्मरणीय क्षण जो आहे, जो समाजकार्यात तुम्हाला आजही प्रेरणा देतो, त्याबद्दल काय सांगाल?
अविस्मरणीय क्षण माझे तसे अनेक आहे, काही तर सांगण्यासारखे नाही, पण एक नक्कीच सांगू इच्छिते की जेव्हा मी ट्रस्टच्या कामकाजासाठी माझ्या पाऊल बाहेर टाकला माझं मंदिर किंवा माझ्या घरातून, त्यावेळेस जेव्हा मला दिल्लीपर्यंत पोहोचायचं होतं, मी माझ्या पाठबळाने तिथे जेव्हा पोहोचले तेव्हा मी असा अविस्मरणीय क्षण होता की मला माझ्या ह्या कामकाजापर्यंत पोहोचण्यासाठी मी स्वतः शिक्षित आहे म्हणून मला माहिती कशा पद्धतीने कागदपत्र फाईल तयार करावी लागते आणि किती टेबलला जाऊन आपल्याला ते काम करून घ्यावं लागतं. पण अविस्मरणीय क्षण हा आहे की मी तिथं गेल्यानंतर ज्या कामाला दहा वर्ष लागतात, दहा महिने लागतात, ते फक्त माझ्या आईसाहेबांच्या कृपेने, माझ्या बाबा महाकालांच्या कृपेने एक दिवसात माझं ट्रस्ट रजिस्ट्रेशन होऊन सर्व फाईलही माझी तीन दिवसात मला नाशिकमध्ये आली आणि मला मिळाली. हा माझ्या जीवनातील सगळ्यात मोठा अविस्मरणीय क्षण तर आहेच, पण एक चमत्कारिक पण क्षण आहे की न घडणारी गोष्ट झाली आणि मी सहज समाजकार्याला एक नाव घेऊन ट्रस्ट उभी राहिली.
अमर बन्सीलाल छाजेड जागृती श्रवण विकास विद्यालय, मखमलाबाद, नाशिक शाळेतील सर्व दिव्यांग विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांनी आज ह्या मुलांमध्ये वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल खूप खूप thank you.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी चेतना सेवक, राधिका फाउंडेशनची संस्थापिका. आज आपण सर्वजण इथे गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत, कारण की त्यांचा वाढदिवस म्हणजे आपल्या सर्वांना एक आनंदाचा क्षण आहे, कारण की ते आपल्या गुरुवर्य आहेत. म्हणतात ना की गुरुच्या स्थानी जो कोणी असतो तर त्यांच्या आनंदात आपण जर सामील झालो तर आपला आनंद हा द्विगुणित होतो. तर अशा आनंदाच्या क्षणात आपण इथे जमलेलो आहोत. तर ताई, तुम्हाला आमच्या पूर्ण टीमकडनं खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. अशाच तुम्ही पुढे चालत जा आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला असाच मिळत जावो ह्याच गोष्टींची अपेक्षा ठेवते.
राखीताईंबद्दल काय सांगावं, ज्यांच्या नावातच राखी आहे. राखी म्हणजे गुंफून ठेवण्याचं जे काम करते, एक पवित्र बंधन म्हणजे राखी. आताच रक्षाबंधन झालं, समाजामध्ये त्यांनी ती ज्या पद्धतीने त्या रक्षा करतात तशी रक्षा मला वाटतं हे खरं तर सरकारचं काम आहे, शासनाचं विशिष्ट प्रवर्गाचं काम आहे, परंतु त्या ज्या पद्धतीने त्या काम करतात त्यांना अगदी खरंच आमच्या सगळ्या मुलांतर्फे शाळेतर्फे अगदी हॅट्सऑफ आहे. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्टच्या त्या अध्यक्ष आहेत. नमो नमो मोर्चा भारताच्या त्या प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्याच्या आहेत. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नाशिकच्या त्या शहर संघटक, अन्याय निर्मूलन समिती वगैरे अत्याचार निर्मूलन समितीच्या त्या शहर संघटक आहेत. अशा पद्धतीने त्यांचं कार्य आहे. ताई, तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे चेतनाताईंचं सुद्धा उर्फ राधिकाताईंचं सुद्धा आम्ही अगदी इथं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे राधिका फाउंडेशनचे उपाध्यक्ष वंदनाताई बनकरांचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे प्राची दिदी दळवी, रेखाजी जाधव, श्री दिलीप पान पाटील माध्यमिक शिक्षक आहेत ते स्वामी विवेकानंद, त्यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. श्री प्रसाद दादा बेळगावकर यांचं सुद्धा स्वागत. त्याचप्रमाणे अश्विनीताई बेळगावकर ताईंच्या शिष्य त्यांचंही स्वागत. कुंजनताई मांडाळकर यांचंही स्वागत. सविताताई पानपाटील, तनिष्काजी पानपाटील, जयेश सैंदानेकर, विजय वाघमारे, आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक. त्याचप्रमाणे समाजात.